नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 10 मे 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 393. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 15 प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. आणि हो, आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला, प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, हे प्रश्न कर्मचारी आहेत, हे जिल्हा परिषद सेवेमध्ये एक महिन्यापूर्वी रुजू झाले म्हणतात आणि त्याच्यापूर्वी ते MSEDCL म्हणजे Maharashtra State Electricity Distribution Company लिमिटेडमध्ये 7 वर्ष त्यांनी नोकरी केलेली होती. आता तिथे नोकरी केली तर आता जिल्हा परिषदेमध्ये नवी नोकरी केली तर जिल्हा परिषदेने त्यांना वैद्यकीय चाचणी व चारित्र्य पडताळणी कराव्यास सांगितले आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की पूर्वीची MSEDCLची सेवा ग्राह्य धरली जाऊ शकते का? तर MSEDCLची सेवा ग्राह्य धरली जाऊ शकत नाही. MSEDCL जरी एक अंगीकृत व्यवसाय, राज्य शासनाचे अंगीकृत व्यवसाय किंवा एक कंपनी जरी असली तरी जिल्हा परिषद ही स्वतंत्र यंत्रणा आहे, त्यामुळे पूर्वीची सेवा ग्राह्य धरली जाणार नाही. परत वैद्यकीय तपासणीवर चारित्र्य तपासणी करणं आवश्यक आहे. जिल्हा परिषदेला साहजिकच आपण जेव्हा नियुक्ती तुम्हाला दिली जाते आहे तेव्हा आपल्या 7 वर्षामध्ये काय झालेलं आहे चरित्र, आपली तब्येत कशी आहे हे पाहण्याच्या दृष्टीने वैद्यकीय तपासणी व चारित्र्य तपासणी त्यांनी सांगितली आहे ती करणं ती जरूरच आहे. आपण असाही प्रश्न विचारला आहे की MSEDCLची सेवा ही स्वेतर सेवा किंवा स्थानिक सेवा निधी सेवेच्या व्याख्येत बसत नाही का? नाही. स्वीयेतर सेवा म्हणजे काय? कर्मचारी एका ठिकाणी असतो आणि तो डेप्युटेशनवर दुसरीकडे गेला असतो तर त्याला ती स्वीयेतर सेवा म्हणजे त्याचा पूर्वीचा धारणाधिकार पूर्वीच्या पदावर असतो. तशी वस्तुस्थिती आपल्या प्रकरणात नाही. त्यामुळे थोडक्यात पूर्वीची सेवा विचारात घेतली जाणार नाही आणि आपल्याला नवीन नियुक्तीच्या ठिकाणी वैद्यकीय तपासणी व चारित्र्य तपासणी करून घेणं आवश्यक आहे. चला, प्रश्न क्रमांक 2. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एखाद्या जेव्हा तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं जातं त्यातली कोणती पूर्वसूचना न देता इन्कम टॅक्स डिडक्ट करता येतो का? तर ह्या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन की इन्कम टॅक्स ॲक्ट हा केंद्र शासनाचा कायदा आहे आणि या कायद्याप्रमाणच्या सेक्शन 192च्या सेक्शनप्रमाणे कलम 192नुसार जे ड्रॉइंग अँड डिस्बर्सिंग ऑफिसर असतात किंवा ट्रेझरी ऑफिसर असतात त्यांची ही जबाबदारी आहे की कर्मचाऱ्याला मग किंवा सेवानिवृत्त अधिकारी असेल किंवा सेवेमध्ये असला कर्मचारी असेल तर त्याला दिलं जाणारं वेतनाद्वारे किंवा निवृत्ती वेतनाद्वारे जी रक्कम दिली जाते त्यावर जो देय इन्कम टॅक्स आहे त्याची कपात करण्याची जबाबदारी ट्रेझरी ऑफिसर यांची आहे. जबाबदारी नुसतीच नाही, कायद्यानं ते बंधन आहे. आणि त्याप्रमाणे 30 एप्रिलपर्यंत त्यांना एक इन्कम टॅक्सला प्रमाणपत्र द्यावं लागतं की नियमाप्रमाणे मी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून किंवा सेवानिवृत्ती वेतनातून योग्य तो इन्कम टॅक्स डिडक्ट केला आहे, असं सर्टिफिकेट त्यांना 30 एप्रिलमध्ये द्यावं लागतं. आणि त्यामुळे आपल्या तात्पुरत्या निवृत्ती वेतनातून जर इन्कम टॅक्स ट्रेझरी ऑफिसरनी काढला तर त्याच्यात काहीही चूक नाही, त्याच्यासाठी आपल्याला पूर्वसूचना देण्याची आवश्यकता नाही. प्रश्न क्रमांक 3, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे पोलीस खात्यात कर्मचारी लागले 2005 नंतर आणि त्यानंतर जर कर्मचारी बडतर्फ झाला तर त्यांना तो भविष्य निर्वाह निधी आणि PPFमधील जमा रक्कम मिळू शकते का, असा प्रश्न आहे. आणि यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? तर मी याला पहिल्यांदा सांगेन की आपल्याला जो भविष्यनिधी म्हणजे शासक गव्हर्मेंट प्रॉव्हिडंट फंड जो आहे, म्हणजे महाराष्ट्र भविष्य निर्वाह निधी हा निराळा आणि पब्लिक प्रॉव्हिडंट फंड हा निराळा. पब्लिक प्रॉव्हिडंट फंड याच्याकरता आपल्याला कुठल्या तरी बँकेमध्ये अकाउंट उघडावा लागतो आणि तिथे रकमा जमा केल्या. महाराष्ट्र भविष्य निर्वाहामध्ये काय, दर महिन्याला आपल्या वेतनातून काही जी रक्कम काढून टाकली जाते आणि ती एका भविष्य निर्वाह निधीमध्ये ठेवली जाते आणि तो त्याला महाराष्ट्र भविष्य निर्वाह निधी असं म्हणतात. आणि या भविष्य निर्वाहामधून जरी कर्मचारी बडतर्फ झाला तरी त्याच्या अकाउंटमध्ये जर जी रक्कम राहिली असेल ती रक्कम त्यांना महाराष्ट्र भविष्य निर्वाह निधी नियम 1998द्वारे ती रक्कम आणि त्याच्यावरचं व्याज आपल्या त्या बडतर्फ केलेल्या कर्मचाऱ्याला मिळण्याचा त्याचा हक्क आहे. त्यासाठी जो तिथून सेवानिवृत्त झाला तिथे त्यांनी त्याप्रमाणचा एक अर्ज द्यावा, केव्हा केव्हा बडतर्फ झाला, केव्हा लागला, आणि मग कार्यालय त्या ठिकाणी आपल्या पगारातून किती कपात केलेली होती, कारण जी कपात केलेली असते त्याची नोंद कार्यालय प्रमुख घेऊन अकाउंटंट याकडे देखील कळवतात. तेव्हा भविष्य निर्वाह निधीमधून रक्कम मिळवण्याकरता आपण कार्यालय प्रमुख म्हणजे जिथून आपल्याला बडतर्फ करण्यात आलं तिथून त्यांच्याकडे अर्ज करा. चला, प्रश्न क्रमांक 4, यांचं म्हणणं आहे की हे शासकीय सेवेत लागले, यांचा 2016ला विवाह झाला तेव्हा ते नाही, 2016मध्ये हे सेवेत आले तेव्हा त्यांचा विवाह झाला नव्हता, पण त्यानंतर गेल्या 7 वर्षामध्ये त्यांना 3 अपत्य झाले आहेत. आता त्यांच्या सेवेवर किंवा मुलांच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो? आता एक तर परिणाम आपल्यावर असा आहे की आपण जेव्हा सेवेमध्ये आलात तेव्हा आपण एक प्रतिज्ञापन आपल्याकडून लिहून घेतलेल्या लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन, म्हणजे लहान कुटुंबाचे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम 2005 अन्वये जे प्रतिज्ञापन आपल्याकडून त्यामध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की आपल्याला ज्या सेवेमध्ये लागल्यानंतर म्हणजे 3 अपत्य जर झाली तर आपल्याला जी नोकरीची अर्हता संपुष्टात येईल, 2च्यापेक्षा अधिक झाली तर, आणि त्यामुळे आपल्यावर निश्चित 3 अपत्य झाल्यामुळे आपल्यावर कारवाई होऊ शकते. आता या संबंधात काय कारवाई करावी, काढून टाकावं का, काय कुठलं, यासंबंधी शासनाने कुठलंही धोरण अजून स्पष्ट केलेलं नाही. आणि ह्याच्याकरता शासनाने एका म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन माहिती अधिकार कायद्याखाली एका कर्मचाऱ्याला जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर मी व्हिडिओ क्रमांक 348 जो 25 ऑगस्ट 2023 प्रसारित केलेला आहे त्या व्हिडिओसोबत मी हे दिलेलं उत्तर गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. तर मी प्रश्नकर्त्यांना एवढं सांगेन की कृपया व्हिडिओ क्रमांक 348 पहा आणि त्याच ठिकाणी 348च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिली आहे, त्याच्या आधारे हे उत्तर काढून घ्या. पण आपल्याला उत्तर एवढंच आहे की आपल्याला 3 अपत्य झाल्यामुळे आपल्या नोकरीवर गदा येऊ शकते, पण याबाबत काय आपल्याला शिक्षा द्यावी, काढून टाकावा का, यासंबंधी शासनाचं धोरण अजून निश्चित नाही. आता आपण म्हटलं आहे मुलांच्या भविष्यावर काय परिणाम होईल, इतक्यात कशाला विचार करता, पण उत्तरच द्यायचं झालं तर आपल्याला मी एवढंच सांगेन की दुर्दैवाने आपण सेवेत असताना आपल्याला जर मृत्यू झाला दुर्दैवाने, तर आपल्या मुलांना, आपल्याला 3 मुलं असल्यामुळे आपल्या मुलांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळू शकणार नाही. चला पुढचा प्रश्न क्रमांक 5. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे 31 वर्ष सेवा झाली, 31 मार्च 2022ला सेवानिवृत्त झाले, यांना पहिला 12 वर्षाचा पहिला लाभ मिळाला, पुढील 2 मात्र लाभ मिळालेले नाहीत. हे कार्यालयाकडे अनेक दिवसापासून पत्रव्यवहार करतात, त्यांनी माहिती अधिकारात अर्ज देखील केलेला होता आणि त्यांची जी संचिका आहे ती पण गहाळ झाली आणि म्हणून राज्य माहिती आयोगाकडे अर्ज केल्यानंतर राज्य माहिती आयोगाने काहीतरी आदेश पण दिलेले आहेत, पण त्या आदेशांची अंमलबजावणी झालेली नाही. तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की आपण माहिती आयुक्तांनी काय जे आदेश दिले ते तुम्ही आपल्याला मला पाठवलेले नाहीत, पण माहिती अधिकार आयुक्तांचा अधिकार काय असतो? अधिकार एवढाच असतो की कुठल्याही माहिती अधिकार कायद्याखाली मागितलेली माहिती ती दिली जाईल एवढ्यापुरताच त्यांचा अधिकार असतो. आणि त्यामुळे आपल्याला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्यावा, संचिका गहाळ झाली तर त्यांच्यावर कारवाई करावी, अशा संबंधीचे आदेश माहिती अधिकार आयुक्तांना देखील देता येत नाही. त्यामुळे कदाचित आपण आदेश पाठवलेला नाही, पण आदेशाद्वारे जे त्यांनी आदेश दिलेले आहे ते त्यांच्या बियॉन्ड there he jurisdiction असे दिसतात. आणि त्यामुळे कारण त्या माहिती अधिकार जे आयुक्त असतात त्यांना कंटेम्प्ट ऑफ कोर्ट खालीचे अधिकार नसतात आणि त्यामुळे माहिती अधिकाऱ्यांनी दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणं योग्य आहे, पण ती केली नाही याच्याकरता कुठलीही कारवाई होऊ शकत नाही. आणि म्हणून जर आपण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जर दाद मागितली तर तिथे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाला कंटेम्प्ट ऑफ कोर्टचे अधिकार असतात आणि त्यामुळे एक महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचे जो आदेश असतो त्या आदेशाची अंमलबजावणी केली नाही तर संबंधितांवर कारवाई म्हणजे इव्हन तुरुंगात टाकण्याची देखील पावर्स महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाला आहेत. त्यामुळे आपण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागणं अधिक उचित झालं असतं. आता आपण एवढंच सांगेन, आपण पुण्या येथेच राहतात, तर मी याला सांगेन की पुन्हा यासंबंधी आपल्याला जर अधिक माहिती पाहिजे करून घ्यायची असेल तर मी यशदामध्ये दर सोमवारी असतो. अर्थात या येत्या 13 तारखेला नाही आहे, कारण त्या दिवशी यशदाला सुट्टी आहे, कारण पुण्यामध्ये निवडणूक आहे. पण त्यानंतरच्या सोमवारी मी जेव्हा असेल त्याच्यासाठी माझी येऊन अपॉइंटमेंट जर घेऊन घेतली तर आपले कागदपत्रही मी पाहीन आणि अधिक आपल्याला खुलासा करू शकेन. माझी मुलाखतीची वेळ ठरवून घेण्याकरता आपण 02025608163 या दूरध्वनीवर वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क करावा. पुन्हा एकदा फोन नंबर सांगतो, 02025608163. चला पुढच्या प्रश्नावर करूया. प्रश्न क्रमांक 6. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे राज्य राखीव पोलीस दलातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत, म्हणजे स्वयंपाकी, सफाई कामगार असतात. आता राज्य राखीव पोलीस दलाचे जे कर्मचारी आहेत यांना जिथे जे राज्य राखीव पोलीस दलातले जे पोलीस शिपाई असतात तिथेच जातात, तिथे त्यांना यांना जावं लागतं. उदाहरणार्थ नक्षल एरियामध्ये बंदोबस्तासाठी जर तिथे देखील यांना जावं लागतं, तो भाग संवेदनशील असतो. परंतु यांना मात्र हे तिथे जातात, पण यांना कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण दिलं जात नाही किंवा सुविधा देखील दिल्या जात नाही. यांनी जर पोलीस फोर्सप्रमाणे जर सुविधा मागितल्या तर त्यांना उत्तर झालं तुम्ही मंत्रालयीन कर्मचारी आहात, त्यामुळे त्या सुविधा दिल्या जात नाहीत. आणि मंत्रालयीन कर्मचारी असं म्हणतात की तुम्ही त्या फोर्स बरोबर असतात, त्यामुळे मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांप्रमाणे सुविधा दिल्या जात नाही. मात्र केंद्र शासनाचा जो सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे, म्हणजे केंद्रीय राखीव पोलीस दल असतो, तिथल्या मात्र स्वयंपाकी, सफाई कामगार यांना देखील तिथल्या पोलीस शिपायांना जे जशा सुविधा दिल्या जातात तशा दिल्या जातात आणि म्हणून यासंबंधी मिळाव्यात. यासंबंधी त्यांनी जो काही पत्रव्यवहार राज्य शासनाकडे केला आहे त्या पत्राच्या प्रती पाठवल्यात. मी एवढंच म्हणेन की आपली मागणी रास्त आहे, आपल्या मागणीवर शासनाने त्वरित विचार करणं आवश्यक आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की आपण शासनाकडे जरूर पाठपुरावा करा. एकदा या संबंधित अधिक सविस्तर आपल्याशी बोलण्यासाठी मी मगाशी सर्व म्हटल्याप्रमाणे माझी जर मुलाखतीची वेळ ठरवून घेतलीत आणि आपण कागदपत्र घेऊन आलात तर मी पुन्हा एकदा आणखीन काय करता येऊ शकेल यासंबंधी आपल्याला मार्गदर्शन करू शकेन. चला, प्रश्न क्रमांक 7. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की कर्मचारीला पदोन्नती किती वेळा नाकारू शकतो? मी आपल्याला एवढं सांगेन की शासनाने 12 सप्टेंबर 2016चा एक शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि तो मी व्हिडिओ क्रमांक 330 बरोबर त्या विषयावर मी चर्चा केली आहे आणि त्या व्हिडिओसोबत तो शासन निर्णय देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक त्या व्हिडिओसोबत दिली आहे. आता या शासन निर्णयाप्रमाणे त्यांनी काय म्हटलं आहे की कर्मचाऱ्याने जर पदोन्नती नाकारली तर त्याला पुढील 2 वर्ष पदोन्नतीचा विचार करू नका. एकदा नाकारली, पुन्हा दोनदा नाकारली तरी पुढची जी 2 वर्ष असतील तेव्हा त्याला पदोन्नतीचा विचार करू नका असं म्हटलेलं आहे. त्यामुळे एका कर्मचाऱ्याला किती वेळा नाकारू शकतात अशा संबंधीचा स्पष्ट उल्लेख या शासन निर्णयामध्ये नाही. शासन निर्णयामध्ये एवढं म्हणणं आहे की त्यांनी जर कायमची पदोन्नती जर नाकारली तर त्याचा पदोन्नतीसाठी विचार करू नये. त्यामुळे मी एवढंच आपल्याला सांगेन, संबंधित कर्मचाऱ्यांनी दोनदा पदोन्नती नाकारली आहे तर त्याच्याकडून त्याला विचारून घ्या की दोनदा नाकारली आहे, त्यामुळे अशी धारणा आहे की तुम्हाला कायमचीच पदोन्नती नाकारली आहे. त्यांनी जर कायमची पदोन्नती नाकारली तर या शासन निर्णयाप्रमाणे त्याला पुढे त्याच्या पदोन्नतीसाठी विचार करू नका. आणि त्याचबरोबर आपण एक शासनाकडे पत्रव्यवहार करा की दोनदा पदोन्नती नाकारली किंवा त्या एखादा कर्मचारी अनेक वेळा पदोन्नती नाकारत राहील तर काही समजा 3-4 वेळा पदोन्नती नाकारल्यानंतर त्याला काही बंधन करता येईल का, म्हणजे किती वेळा पदोन्नती नाकारता येईल किंवा काय, यासंबंधी शासनाने काहीतरी धोरणात्मक निर्णय घेण्याची संबंधित आपण सूचना शासनास करा. चला पुढच्या प्रश्नावर येऊया. प्रश्न क्रमांक 8. यांचं म्हणणं की ज्या कर्मचारी जो बदललेला आहे तो काही इथून त्याला रिलीव्ह केलं पण तो तिकडे हजर झाला नाही आणि ज्या कर्मचाऱ्याला बदललं आहे त्याच्या कर्मचारी जो मनुष्य येणार तोही आलेला नाही आणि त्यामुळे दोघंही जण अनधिकृतपणे गैरहजर आहेत. मी आपल्याला एवढंच सांगेन की जे असे अनधिकृतपणे, कारण जेव्हा कर्मचारी हजर झाला नाही याचा अर्थ तो अनधिकृतपणे गैरहजर आहे, कारण त्याला कुठल्या प्रकारची रजा दिलेली नाही. अशा अनधिकृतपणे गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करणं आवश्यक आहे. या संदर्भामध्ये वित्त विभागानं एक सविस्तर परिपत्रक 10 ऑक्टोबर 2022ला काढलेलं आहे आणि ह्याच्यावर मी एक व्हिडिओ केला आहे, तो व्हिडिओ क्रमांक 386 आहे. आणि त्या 486मध्ये जे असे अनधिकृतपणे गैरहजर राहतात त्यांच्यावर काय कारवाई करावी याचा उहापोह केला आहे आणि संबंधित जो शासन निर्णय किंवा परिपत्रक आहे ते देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे. मी आपल्याला एवढी समेत व्हिडिओ क्रमांक 386 पहा. पण सुरुवातीला जे कर्मचारी असे गैरहजर राहतात त्या ठिकाणी संबंधित कर्मचाऱ्यांना कळवून टाकलं पाहिजे की ही तुमची ही अनधिकृत गैरहजरपण आहे, त्यामुळे तुमच्या सेवेमध्ये खंड झाला असं समजलं जाईल, कारण आपण कुठलीही रजा घेतलेली नाही, मंजूर करून घेतली आहे आणि त्याचा आपल्यावर परिणाम होईल. अशा प्रकारची एक नोटीस पाठवा आणि मग त्याच्यावर या परिपत्रकामध्ये म्हटले आहे त्याप्रमाणे कारवाई करा आणि जरूर पण त्याला काही प्रतिसाद दिला नाही तर त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी देखील जरूर करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, निलंबित कर्मचारी यास उदरनिर्वाह मिळणार नाही, वेतन मिळणार नाही असे लिहून घेण्याचा शासनास अधिकार आहे का? असा शासनास अधिकार नाही. निलंबित कर्मचाऱ्याला उदरनिर्वाह देणं हे शासनावर बंधनकारक आहे. आणि इतकंच नव्हे तर असं निलंबन निर्वाह भत्ता दिला नाही तर त्याच्याविरुद्ध जर विभागीय चौकशी असेल ती देखील रद्दबातल होऊ शकते. त्यामुळे अशा शासनास अधिकार नाही. आपण असंही विचारलं आहे की महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने 2016मध्ये यासंबंधी काही निर्णय दिला आहे, त्याची प्रत आपण मागवली आहे. मी पण असा हा निर्णय काहीतरी पाहिल्याचं मला आठवतं. 2016चा हा जर शासन निर्णय माझ्याकडे मला जर उपलब्ध झाला तर मी निश्चितच पुढच्या एक दोन व्हिडिओ बरोबर त्यावेळी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्यानिमित्त आपल्याला निश्चित कळवू शकेन. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र मी सांगितलं त्याप्रमाणे MEPS act, म्हणजे प्रायव्हेट स्कूल जे आहेत, Maharashtra education private school conditions of service act जो आहे 1981, याच्यात 33(5) जो आहे नियम, मी सांगितलं हा 33 जो नियम आहे कर्मचाऱ्याला शिक्षा देण्यासंबंधीची कार्यपद्धती आहे. आता 33(5) खाली हे निलंबनाचं आहे, म्हणजे डीम्ड निलंबनाचं संबंधीची तरतूद आहे. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, गेल्या व्हिडिओमध्ये मी यासंबंधी खुलासा केला होता की कोठीत बाहेरून आल्यावर निलंबन समाप्त होतं का आणि 33(5) खाली सततचं निलंबन होतं का? तर मी मागितलं काय, एखाद्या कर्मचारी जेव्हा कोठडीमध्ये असतो किंवा पोलीस कस्टडी किंवा ज्युडिशियल कस्टडीमध्ये असतो, तो 48 तासाच्या वर जेव्हा असेल तर त्याला डीम्ड सस्पेन्शन म्हणजे मानीव निलंबन म्हटलं जातं. म्हणजे त्या तारखेपासून तो तुरुंगात आहे तेव्हापासून तो निलंबित आहे असं समजलं जातं. अर्थात निलंबनाचा आदेश काढावा लागतो आणि तो निलंबनाचा आदेश बॅक म्हणजे पूर्वीच्या तारखेपासून त्याचं निलंबन काढलं जातं. आता कर्मचारी जर कोठडीतून बाहेर आला तर त्याची सेवेत पुनर्स्थापना होते, म्हणजे तो सेवेत हजर झाला गेला पाहिजे आणि मग हजर झाल्या वेळेस कर्मचाऱ्याच्या सेवेत पुनर्स्थापना करावी असा आदेश संबंधितांना म्हणजे नियुक्ती अधिकारी किंवा शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांना काढावा लागतो आणि मगच त्याचं निलंबन संपुष्टात येतं. आणि जोपर्यंत असा निलंबन मागे घेऊन सेवेत पुनर्स्थापनाचा आदेश काढला जात नाही तोपर्यंत त्या कर्मचाऱ्याचं निलंबन कंटिन्यू राहतं. म्हणजे नुसता कोठडीतून तो बाहेर आला म्हणजे काही त्याचं निलंबन संपुष्टात आलं नाही, तर निलंबन रद्द केलं असा आदेश काढून त्या कर्मचारी संबंधित कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना करावी असा आदेश संबंधित अधिकाऱ्यांनी काढला तरच निलंबन संपुष्टात येतं. चला पुढचा प्रश्न क्रमांक 11. या महिला कर्मचारी म्हणजे कर्मचारी नाही आहेत, यांचे वडील ठाणे महानगरपालिकामध्ये होते आणि यांनी अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी अर्ज केला होता. त्यांचं वय जेव्हा अर्ज केला होता तेव्हा 41 वय होतं आणि आता त्यांचं वय 46 झालं आहे, त्यामुळे त्यांना नोकरी नाकारली आहे. तर साहजिकच अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी ज्या पदासाठी आपली अनुकंपा नियुक्तीसाठी आपण अर्ज केला आहे त्या पदासाठी ज्या अर्हता काय असते, म्हणजे वय किती लागतं, शैक्षणिक अर्हता काय, तशी असेल तरच आपल्याला ती अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळू शकते. आपल्या बाबतीत वय 45 हे सेवेसाठी आहे आणि आता आपलं 45पेक्षा अधिक वय झालं असल्यामुळे आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला ठाणे महानगरपालिकेने जो आदेश दिलेला आहे तो योग्यच आहे. चला पुढचा प्रश्न क्रमांक 12. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, निलंबित कर्मचाऱ्याला काही कारणास्तव रजेवर जायचं असेल तर धार्मिक कार्यक्रम वगैरे तर रजेच्या अर्जासोबत पुरावा द्यावा लागतो का? निलंबन काळात कुठलीही रजा मिळत नाही, त्यामुळे निलंबन रजेचा प्रश्न नाही. पण निलंबन काळामध्ये जर आपल्याला तिथे आपल्याला काय कंडिशन असते की आपण निलंबन काळामध्ये जे आपलं मुख्यालय आहे त्या मुख्यालयात आपण हजर राहिलं पाहिजे आणि कुठलीही नोकरी करायची नाही. आता काही कारणासाठी जर मुख्यालय सोडून आपल्याला जावं लागत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांना आपण मुख्यालयात सोडण्याची परवानगी घ्या. त्यासाठी 1-2-4 दिवस जायचं असेल तर त्यासाठी जो काय पुरावा असेल तो जरूर जोडा, म्हणजे त्याचा साहजिकच संबंधित अधिकारी योग्य तो विचार करून आपल्याला तशी परवानगी देतील. प्रश्न क्रमांक 13. या प्रश्नकर्त्यामध्ये सेवानिवृत्तीच्या दिवशी अर्जित रजा घेता येते काय? सेवानिवृत्तीच्या दिवशी अर्जित रजा घेता येते. अशी अर्जित रजा घेऊ नये अशा संबंधीची कुठलीही तरतूद नाही. किंबहुना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमामध्ये 61-62 नियमामध्ये कुठली सेवा अर्हता धरावी याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की सेवानिवृत्तीच्या दिवशीसुद्धा जर त्याची ती जी रजा असेल तर ती निवृत्ती वेतनासाठी धरावी. म्हणजेच सेवानिवृत्तीच्या दिवशी देखील आपल्याला योग्य त्या कारणास्तव अर्जित रजा घेता येऊ शकेल. पुढचा प्रश्न क्रमांक 14.
यांचं म्हणणं आहे की पती आणि पत्नी दोघंही सरकारी सेवेत आहेत आणि एकाचा मृत्यू झाला तर त्या जागेवर मुलाला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळेल का? अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळणार नाही. अनुकंपा तत्वावरील नियुक्ती ही योजना शासनाने काय केली, त्यासाठी त्यांना कुठल्या प्रकारचे कॉम्पिटिशन न करता एखाद्या कुटुंबामध्ये जो शासकीय कर्मचारी असतो तो एकमेव तिथला त्याला ज्याला उदरनिर्वाहासाठी मिळण्यासाठी उत्पन्नाचं साधन हे त्याचं वेतन असतं आणि अशा वेळीस तो करता मनुष्य जर गेला तर कुटुंबात कोणीही वेतन मिळवणारा कर्मचारी नसल्यामुळे कुटुंबावर आर्थिक संकट कोसळतं आणि म्हणून अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली जाते. जर पती पत्नीमध्ये दोघंही शासकीय सेवेत असतील आणि एकाचा मृत्यू झाला तर दुसरा पती किंवा पत्नी शासकीय सेवेत आहे, त्यामुळे कुटुंबावर आर्थिक संकट थोडंफार कळतं, परंतु त्यांची काही अशी एक अवस्था होत नाही की त्यांना कुटुंब आपला निर्वाह करता येणार नाही. आणि म्हणून पती पत्नी दोघं सरकारी सेवेत असतील, एकाचा मृत्यू झाल्यास त्या जागेवर मुलाला अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळणार नाही, ती देय नाही. तर शेवटचा प्रश्न करूया. यांचं असं म्हणणं आहे की 7 फेब्रुवारी 2020 रोजी हे कामावर रुजू झाले. यांना पहिली वेतनवाढ 1 जानेवारी 2021ला देय होती, पण ती काही दिली नाही आणि 18 जुलै 2021ला निलंबित झाला आहे हे कारण देतात. हे बरोबर आहे का? हे कारण बरोबर नाही. आपल्याला 7/2/2020 नंतर 6 महिने पूर्ण झालेत एक, त्यामुळे आपल्याला 1 जानेवारी 2021ला वेतनवाढ मिळणं गरजेचं आहे, नियमाप्रमाणे दिली जाणं आवश्यक आहे. आपल्याला 18 जुलै 2021ला निलंबित केले तर हा भाग निराळा आहे <clears throat> परंतु आपल्याला 1 जुलै 21ची वेतनवाढ मिळणं आवश्यक आहे. आपण या संबंधित आपले जे कार्यालय प्रमुख आहेत त्यांच्याकडे अर्ज करा की मला ही देय माझे मी नियुक्ती फेब्रुवारी 2020 नंतर 6 महिन्यापेक्षा अधिक काळ झाला आहे, त्यामुळे आपल्याला पहिली जी वेतनवाढ ती 1 जानेवारी 2021ला नियमाप्रमाणे द्याय ती दिली जावी. वेतनवाढीच्या संदर्भात नियमच आपल्याकडे आहेत पे रूल्समध्ये की वेतनवाढ रोखल्याशिवाय कोणाचीही वेतनवाढ रोखता येत नाही. आपली काही वेतनवाढ रोखली गेलेली नाही, निलंबन आपलं नंतर झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला वेतनवाढ द्याय, आपण तसा अर्ज करा, अन्यथा त्यांचं काय उत्तर येईल तर त्याच्यावर पुढं आपल्याला काय करता येईल याचा आपल्याला विचार करता येईल. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.